आमची दखल घ्यावं आणि आम्हाला या ठिकाणी अकरा महिन्याचं मानधन म्हणजे आठ हजार रुपये मान्य केलं होतं परंतु ते आजपर्यंत आम्हाला मिळालं नाही त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलं आहे यापूर्वी जोपर्यंत शासन आमचा हा निर्णय पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हे काम काय वेळेला हे तोपर्यंत तुम्हालाच नाही साहेब आम्हाला सुद्धा आहे की आम्ही या ठिकाणी शासनाने दिवशी आम्हाला सतरा वर्षानंतर न्याय दिला त्या गोष्टीचा आनंद म्हणून आम्ही या ठिकाणी फटाके फोडले गुलाल उजाळाला भिडे वाटले शासनानं फार मोठं सतरा वर्षानंतर त्या प्रतीक्षेनंतर आम्हाला या ठिकाणी न्याय दिला परंतु तो न्याय नसून तो आमच्यावर अन्याय होता असं आज आम्हाला कळत आहे कारण गेल्या सतरा वर्षापासून जो आम्ही निर्णयाची प्रतीक्षा करत होतो तो निर्णय निघून सुद्धा आम्हाला न निघण्यासारखा आहे त्या संदर्भात आम्ही मी संतोष पाखरे ग्राम रोजगार सेवक सहायक संघटना तालुका अध्यक्ष भोकरदन आज या ठिकाणी गट विकास अधिकारी श्री महेंद्र साबे सरांना आमच्या राज्यव्यापी संपाला संपाचं निवेदन म्हणजे काम बन आंदोलनचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्यांना विनंती केली की के आमचा हा संदेश महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचावा आणि या ठिकाणी आम्ही राज्यव्यापी आंदोलन आणि कांबन आंदोलन केले त्याचं कारण असं आहे की आम्हाला गेल्या तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ज्यावेळेस युती सरकार होतं आणि मुख्यमंत्री माननीय श्री शिंदे साहेब होते त्यांना आम्ही त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला एक रोजगार मेळावा मुंबई सारख्या ठिकाणी घेऊन त्या ठिकाणी जाहीर केलं होतं की बाबा तुम्हाला आठ हजार रुपये प्रतिमा मानधन आणि दोन हजार रुपये डेटा चार्जेस असे दहा हजार रुपये तुम्हाला देण्यात येईल परंतु गेल्या अकरा महिन्यापासून आजपर्यंत आम्हाला एक रुपयाचं सुद्धा मानधन त्या शासन निर्णयानुसार मिळालेलं नाही ही आमच्यासाठी फार सुकंतिका आहे आमच्या परिवारावर <coughs> आमच्यावर आमच्यावर उपासमारीची वेळ या ठिकाणी आलेली आहे खरोखर ही एक गेल्या अकरा अकरा महिने शासन निर्णय निघतो आणि तो आ, तो निर्णय पूर्णत्वा जात नाही ही खरोखर आम्ही त्यावेळेस ज्यावेळेस तो निर्णय निघाला होता त्यावेळेस आम्ही पेढे वाटून आणि या ठिकाणी फटाके फोडून गुलाल उदवून या ठिकाणी आम्ही त्या शासन निर्णयाचं स्वागत केलं होतं परंतु ते शासन निर्णय ती आमची एक प्रकारची फसवणूक होती ते आज आम्हाला या ठिकाणी सांगताना व्यक्त करताना लाज वाटते बरोबर शासनानं याविषयी आमच्या गांभीर्याने विचार करावा आणि आम्हाला योग्य ते जे मानधन आम्हाला तुम्ही तुमच्या फोडून किंवा तुमच्या जी नुसार जे मान्य केलं होतं ते आमच्या पदरात टाकावं हे आम्ही या ठिकाणी विनंती करतो शासनाला आणि त्या पद्धतीने सर्वसामान्याला तालुक्याच्या ठिकाणी तर पेट्रोल साठी मग तुम्ही अकरा महिने तालुक्याच्या ठिकाणी कशा आलो हा हा महत्वाचा मुद्दा आहे आम्ही कसा आलो कारण कसा असतंय का प्रत्येक व्यक्ती हा आशेवर झपतो आम्हाला असं वाटत होतं की शासन कुठंतरी आम्हाला गेल्या सतरा म्हणजे दोन हजार आठ पासून आम्ही ग्राम रोजगार म्हणून काम करतो गेल्या सतरा वर्षापासून आम्ही प्रत्यक्ष येत होतो प्रत्येक वेळेस आम्ही आणि शासना शासनाकडे निवेदन देत होतो त्या पद्धतीने काम करत होतो आजही आम्हाला असं वाटतंय की बाबा हे जी आर काढलेल्या तर आम्हाला कुठेतरी हे पैसे मिळतील ऍक्च्युअली प्रत्येक व्यक्ती हा नुसता अर्ध वेळ असल्यामुळं आम्ही ग्रामरोजगार शेवट सोबतच आम्ही शेतीचेही कामं करतो इतरही काम करतो आणि त्या त्या पैशाचा खर्च आम्हाला या येण्या जाण्यासाठी या सगळ्या गोष्टी करता करावा लागतो ही फार सुखदिका आहे आणि ग्रा, ग्रामीण पातळीवर काम करत असताना आम्हाला राजकीय जो विरोध होतो तो वेगळा म्हणजे त्याच्यातून होणारा त्रास वेगळा शासनाकडून होणारा त्रास वेगळा आणि एवढं करून सुद्धा आम्ही आज या ठिकाणी काम करतोय आणि जो दुर्बल घटक आहे कामगार आहे ग्रामीण भागातला त्याला रोजगार मिळवण्या मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतो तरी सुद्धा शासन आमचा म्हणजे जे, जे निर्णय शासनाने घेतले त्या काळात ते पूर्ण जात नेले लाडकी बहीण असेल लाडकी बहिणीसाठी शासनाकडे पैसा आहे परंतु आम्हाला ग्राम रोजगार सेवकाला पैसा देण्याकरता पैसा नाही ही फार शोखांतिका आहे नाही नाही याच्या याच्यापुरतं सुद्धा पाऊल आम्ही आता उचलणार आहे जर शासनाने या संदर्भात जर पवित्र नाही घेतला तर आम्हाला राज्यव्यापी जे संदेशील आदेशील संघटने योजनेत बरेच प्रकारचे जे आर आले मला तरी असं वाटतं हा एक पहिला जे आर असा आहे तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस चा रोजगार सेवकाच्या संदर्भात याची अंमलबजावणी झाली नाही माझ्या माहितीच तो का होत नाही लाडक्या बहिणीचे पैसे महिला मंडळ गल्लीमध्ये म्हणतात आमचा हप्ता आला आमचा हप्ता आला आमच्या घरच्या बाई आम्हाला म्हणतात तुम्ही ग्राम रोजगार सहाय्य कि चालले किती पगार आहे किती पैसे कमवणारे आम्हाला तर बिनकामाचे पंधराच रुपये आले हा तुम्हाला काम करून पैसे नाही अंगणवाडी ताईचा विषय प्रकारे कोतवाल आणि आशाताई आमचा आणि त्याचा जे आर एका दिसीचा इथं याच मधून आम्ही फटाके फोडून जल्लोष केला होता तो कोतवाल साहेबांचा पगार वाढला झाली अंगणवाडी ताईची झाली आशाताईची झाली आता आम्हाला तर असं वाटलं लागलं कि बुवा ग्राम रोजगार सहाय्यक हे पदच नाही मुळात काहीतरी एक, का एक सरपंच आणि ग्रामसेवक आणि गावातील निडर लोक यांच्या हाताखालचे हमाल एक या प्रकारचा आम्हाला असं वाटत हा खर जर बोललं तर हा ग्राम रोजगार सहाय्यक हा महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमीचा एक कन आहे ग्रामपंचायत पासून ते पंचायत समिती लोक सरपंच ग्राम विकास अधिकारी किंवा उपसरपंच कोणतंही काम असो ग्राम रोजगार सहायकाचं नाव सांगतात तुम्ही काम बंद केलं सर्वसामान्याला त्रास होतो होत आता जे काम केले काम बंद आंदोलना तरी गाव पातळीवर सर्वसामान्याला त्रास होणार नाही सर्वसामान्याला त्याच झाला त्यावेळेस सरकारला कुठेतरी याची जाणीव होईल